नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मतदार यादीमध्ये आपलं नाव आलं आहे का आहे कसं बघायचं. अतिशय सोपी पद्धत आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त अँड्रॉइड फोनची गरज आहे. सगळ्यात आधी तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये ब्राउझर चालू करायचा आहे. उदाहरणार्थ गुगल क्रोम चालू करायचा आहे. नंतर ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये म्हणजे इथे आत्ता स्क्रीनवर दिसतो आहे तो वेब ॲड्रेस लिहायचा आहे. याचीच लिंक कमेंट्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिचा वापर तुम्ही करू शकता. ॲड्रेस टाकून एंटर केलं की हे वेब पेज उघडेल. या पेजवर थोडंसं स्क्रोल केलं की सर्च इन इलेक्टोरल रोल हा पर्याय तुम्हाला दिसेल. या पर्यायावरती टॅप करायचा आहे. त्यानंतर पुढचं पेज उघडेल. इथे तुम्हाला तीन पर्याय मिळतात. त्यात पहिल्या पर्यायात तुम्ही मतदार क्रमांक वापरून तुमचं नाव मतदार यादीत शोधू शकता. दुसऱ्या पर्यायामध्ये तुम्ही सगळी माहिती देऊन तुमचं नाव मतदार यादीमध्ये शोधू शकता आणि तिसऱ्या पर्यायात मोबाईल क्रमांक वापरून तुमचं नाव तुम्ही मतदार यादीमध्ये शोधू शकता. तर आपण पहिल्या पर्यायाने सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला पहिल्या पर्यायावरती टॅप करावं लागेल. इथे तुम्हाला आधी तुमची भाषा निवडावी लागेल. आपली भाषा मराठी आहे तेव्हा मी मराठी भाषा निवडेन. त्यानंतर तुमचा मतदार क्रमांक, ज्याला एपिक नंबर असं म्हणतात, तो इथं लिहावा लागेल. हा क्रमांक तुम्हाला तुमच्या मतदान कार्डावर म्हणजे वोटर कार्डवर मिळू शकेल. हा क्रमांक टाकल्यावर आपलं राज्य निवडावं लागेल. आपलं राज्य महाराष्ट्र आहे, त्यामुळे मी महाराष्ट्र निवडेन. राज्य निवडून झाल्यावर हा कॅप्चा कोड तुम्हाला लिहावा लागेल. हा कोड मात्र अतिशय काळजीपूर्वक लिहा, म्हणजे इंग्रजीतील कॅपिटल, स्मॉल लेटर आणि नंबर अगदी दिलेत तसे लिहा, नाहीतर तुम्हाला पुन्हा पुन्हा हा कॅप्चा कोड लिहावा लागेल. कॅप्चा कोड टाकून सर्च बटनवर टॅप करा. ही सगळी माहिती भरून झाल्यावर तुमचं नाव जर मतदार यादीत असेल तर तुम्हाला इथं ते खाली दिसेल. कधीकधी एकापेक्षा जास्त नावंसुद्धा येतात, अशा वेळी तुम्हाला तुमचं नाव या यादीमध्ये शोधावं लागेल. तर ही होती मतदार क्रमांक वापरून आपलं नाव मतदार यादीत शोधण्याची पद्धत. पण तुमच्याकडे मतदार क्रमांक नसेल तर तुम्ही दुसरा पर्याय नक्की वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला तपशील या दुसऱ्या पर्यायावरती टॅप करावा लागेल. इथं टॅप केल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं राज्य आणि भाषा निवडायची आहे. मी इथे महाराष्ट्र राज्य आणि भाषा मराठी निवडेन. नंतर तुमचं नाव तुम्हाला लिहावं लागेल. इथं फक्त नाव लिहायचं आहे, संपूर्ण नाव किंवा आडनाव लिहायचं नाही. त्यानंतर तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव लिहायचं. इथं विवाहित महिलांनी पतीचं आणि बाकीच्या सर्वांनी वडिलांचं फक्त नाव लिहायचं आहे, संपूर्ण नाव किंवा आडनाव लिहायचं नाही. त्यानंतर दोन पर्याय आहेत, जन्मतारीख किंवा वय. इथे तुम्हाला कदाचित जन्मतारीख लिहिल्यावर तुमचं नाव यादीमध्ये सापडणार नाही, म्हणजे असा प्रॉब्लेम माझ्या इथं येतो आहे. त्यामुळे तुम्ही वय लिहूनसुद्धा तुमचं नाव मतदार यादीमध्ये शोधू शकता. आणि वयसुद्धा लिहिताना एक वर्षाने कमी लिहा, म्हणजे तुमचं वय जर तीस पूर्ण असेल तर एकोणतीस असं लिहा.
मग तुमचं रेकॉर्ड मतदार यादीमध्ये नक्की मिळेल. हा प्रॉब्लेम काय येतोय हे मलाही माहिती नाही, पण हा प्रॉब्लेम मला तरी येतोय. तर इथं तुमचं वय निवडल्यानंतर तुमचं लिंग म्हणजे तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात ते निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा आणि मतदारसंघ निवडायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी कॅप्चा कोड लिहून सर्च बटनवरती टॅप करायचं आहे. ही सगळी माहिती भरून झाल्यावर जर तुमचं मतदार यादीमध्ये नाव असेल तर ते तुम्हाला इथं खाली नक्की दिसेल. कधी कधी एकापेक्षा जास्त नावंसुद्धा येतात, अशा वेळी तुम्हाला तुमचं नाव त्या यादीमध्ये शोधावं लागेल. मंडळी, तिसरा पर्याय आपण आज बघणार नाही आहोत, कारण अजून बऱ्याच जणांचा मोबाईल क्रमांक मतदार कार्डाशी जोडलेला नाही आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही सहजपणे तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे का ते बघू शकता आणि इतरांनाही त्यांचं नाव शोधायला मदत करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करू शकता. व्हिडिओ लाईक आणि शेअर करून तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता. धन्यवाद.